नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर हायस्कूल व जुनिअर कॉलेज कबनूरमध्ये एक्केचाळीसावा क्रीडा महोत्सवास प्रारंभ. कबनूर एज्युकेशन सोसायटीच्या कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर कबनूर यांचा संयुक्त एक्केचाळीसावा वार्षिक क्रीडा महोत्सवाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री जयकुमार कोले होते. प्रारंभी क्रीडाज्योत प्रज्वलन प्रमुख पाहुणे व संस्थेचे ज्येष्ठ संचालक मान्य सुरेंद्र केटकाळे व उपस्थित मान्यवर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. एक्केचाळीसावा वार्षिक क्रीडा महोत्सवाचे क्रीडा ध्वजाचे ध्वजारोहण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र शासन उपसंचालक क्रीडा व युवक सेवा कोल्हापूर मान्य श्री माणिक पाटील यांच्या अमृत हस्ते करण्यात आले. शालेय एम सी सी पथक या खेळाडूंनी संचलनद्वारे मानवंदना दिली. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन संस्थेचे संचालक मान्य श्री सुधाकर मनेरे व सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. संविधान पूजन संस्थेचे अध्यक्ष श्री कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री जयकुमार कोले यांच्या अमृत हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापक श्री एस पी जाधव यांनी करून विद्यालयाच्या क्रीडा क्षेत्रातील प्रगतीचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री माणिक पाटील, महाराष्ट्र शासन उपसंचालक क्रीडा व युवक सेवा कोल्हापूर व मान्य Shri Aniruddha Joshi, sales manager, Force Motors Pune यांचा संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राज्यातील विभागीय, राज्यस्तरीय व राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेसाठी निवड झालेल्या यशस्वी खेळाडूंचा मार्गदर्शक राष्ट्रीय उंच उडी प्रशिक्षक श्री सुभाष माने, क्रीडा शिक्षक Shri S S Rajmane, Shri U S Bargale, Shri P V Kamble, Shri D M Dalvi यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी मान्य श्री सुभाष काडाप्पा सर यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रातील करिअर घडविल्यास आपल्या जीवनामध्ये विविध चांगल्या प्रकारच्या रोजगारांच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन श्री पी एम पाटील व मनेरे हायस्कूलचे चेअरमन, संस्थेचे संचालक व मान्य श्री सुधाकर मनेरे, यांनी विद्यालयाच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीविषयी खेळाडूंचे कौतुक केले व एक्केचाळीसाव्या वार्षिक क्रीडा महोत्सवास सर्वांनी शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे मान्य श्री माणिक पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारतीय खेळाचा इतिहास, साधिक खेळांची माहिती व खेळाडूंच्या संधी व सुविधा विद्यार्थ्यांना आपल्या शैलीमध्ये दिली. तर मान्य श्री अनिरुद्ध जोशी यांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन कबनूर हायस्कूलने क्रीडा क्षेत्रात जो राष्ट्रात नावलौकिक केला तो आणखीन वाढवावा असे सांगितले. अध्यक्षीय मनोगतामध्ये श्री जयकुमार कोले यांनी राष्ट्रीय मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये निवड झालेल्या खेळाडूंचे अभिनंदन करून क्रीडा क्षेत्रातील यश संस्थेचे शैक्षणिक व सामाजिक प्रगतीचा आलेख वाढवावा, त्यासाठी संस्था सर्व उत्तरी मदत करेल अशी ग्वाही दिली. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष मान्य श्री राजाराम वाकरेकर, संचालक मान्य श्री वसंतराव आळतेकर, मान्य श्री महादेव गांजवे, मान्य श्री महावीर केटकाळे, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस नोरजे, पर्यवेक्षक मान्य श्री एस एम माळी, जिमखाना प्रमुख मान्य श्री एस एस राजमाने, सांस्कृतिक प्रमुख सौ एम पी पाटोळे, बालवाडी विभाग प्रमुख सौ लता डोनवडे, क्रीडा विभाग प्रमुख श्री सुभाष माने, शालेय क्रीडा प्रतिनिधी अथर्व सातपुते, शालेय विद्यार्थी प्रतिनिधी समर्थ चव्हाण, शालेय विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी अनुष्ठा त्रिगुणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पी एम भरमगोंडा, सौ एम एम मुर्तुले व श्री एस एस चौगुले यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तर पर्यवेक्षक श्री एस एम माळी यांनी उपस्थितांचे आभार मानले.
पणाला लावून आमच्या सर्व शिक्षकांच्याकडून अगदी हक्कानं आम्ही ते करतो आहे. कारण शाळेची भरारी, शाळेची प्रगती ही विद्यार्थ्यांची प्रगती म्हणजे शाळेची प्रगती किंवा संस्थेची प्रगती. आज आमचं विद्यालय कशात नाही असं नाही आहे. आज विद्यालयाचा निकाल बघितला तर अनेक वर्षाला चाळीस वर्षाची परंपरा, त्या परंपरेमध्ये अनेक वर्ष शंभर टक्के निकाल आमच्या विद्यालयाने शंभर टक्के निकाल घेतलेला आहे. तर दहावीला जवळजवळ दोनशे दोन विद्यार्थी गतवर्षी होते, तर दोनशे दोन विद्यार्थ्यापैकी एकशे तीस विद्यार्थी विशेष प्रावीण्यमध्ये आहेत आणि जवळजवळ बहात्तर विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये आहेत. एकही मुलगा सेकंड क्लास किंवा थर्ड क्लासमध्ये नाही आहे. हे आपल्या शाळेच्या किंवा संस्थेच्या कामकाजाचं आपल्याला फलित दिसत आहे. त्या.
आमच्या शाळेमध्ये ही फार बाबा श्रीमंतांची शाळा आहे आणि फी वगैरे प्रचंड असं काही नाही आहे. अगदी सामान्य मुलं, जवाहरनगरला जर तुम्ही गेला तर जवाहरनगरमध्ये देखील अगदी सर्वसामान्य मुलांची शाळा आहे. तुम्हाला जेवढं काही सहकार्य आम्हाला करता येईल तेवढं करावं. आणि आता लवकरच आपण सगळे विद्यार्थी ग्राउंडवर जायचं आणि कार्यक्रमाला हे करायचं. मला साहेब एकच दुःख वाटतंय की एकशे चाळीस कोटीचा देश म्हणायचं आणि ऑलिम्पिकमध्ये एकही सुवर्ण पदक नाही, म्हणजे काय म्हणायचं काय? आणि महासत्ता व्हायला निघालोय मी. महासत्ता व्हायला जाणाऱ्या देशामध्ये एकही सुवर्ण पदक क्रीडामध्ये मिळत नाही. कित्येक शाळेंना ग्राउंड नाही, कित्येक शाळेंना कंपाऊंड नाही, कित्येक शाळेच्या इमारती नाही. आम्ही जसं एक प्रपोजल पाठवलं ते जवळजवळ दोन अडीच कोटीचं प्रपोजल आहे आणि ते तुम्ही खास लक्ष घालावं. तिथल्या ह्या भागातले आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सगळ्यांना गाठ पडून तुमच्याकडे प्रपोजल दिल्यानंतर ते तुम्ही शिफारस करून वरती पाठवावं, एवढी तुम्हाला खास विनंती मी करतो. आणि मी माझे आज सगळ्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जिल्हा क्रीडा अधिकारी असताना मी बऱ्याच ठिकाणी या क्रीडा महोत्सवाच्या किंवा इतर का कार्यक्रमानिमित्त बऱ्याचशा विद्यालयामध्ये जाण्याचा योग मला आला. परंतु या विद्यालयामध्ये एक मला वेगळं चित्र पाहायला मिळालं. सर, हे जे विद्यार्थी बसलेले आहेत असे शांततेत आणि एक त्यांच्याकडून एक शिस्तप्रियता घेण्यासारखी आहे आणि फक्त या शाळेमध्ये फक्त मला बघायला मिळालं.
तीन जनरेशन इथं माझ्यासमोर बसलेले आहेत. ही फर्स्ट जनरेशन आहे, हे जे देशाचे भविष्य आहे. हे तुम्ही सगळे जे बसलेले आहेत ना, हे सगळे देशाचं भविष्य आहे. दुसरं म्हणजे आम्ही मिडल, म्हणजे झालं आता थोडंसं राहिले, थोडंसं आयुष्य अजून जगलं की रिटायरमेंट घेते. आणि तिसरी जी जनरेशन आहे ती स्टेजवर बसलेली आहे, ही एज न ओल्ड आहे पण यंग बाय हार्ट आहे. आणि हे कायम काय ना काहीतरी विद्यार्थ्यांसाठी काय ना काहीतरी करत असतात.
आरोग्यम धनसंपदा या गोष्टीप्रमाणे.
श्रीमान, श्रीमान, आपके शुभ हाथों से ध्वजारोहण कीजिए.
एकेचाळीसाव्या क्रीडा महोत्सव उद्घाटन सोहळ्याचे ध्वजारोहण. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे क्रीडा व युवक सेवा उपसंचालक महाराष्ट्र. तसेच या बोधचिन्हावर असलेले परी ज्वाला हे शोषित करतात, ते परी शोधून ज्वाला बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. त्या असा हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून या संस्थेची स्थापना झाली आणि उत्तरोत्तर या संस्थेचा यशोध्वज फडकत आहे आणि एक हा विद्यार्थी उंच भरारी घेण्यासाठी गरुडाचे पंख घेऊन बाहेर पडत आहे. अशा या एकेचाळीसाव्या क्रीडा महोत्सव ध्वजा बळकटी यावी, त्यांच्यामध्ये असलेली कौशल्य विकसित व्हावे, विद्यार्थ्यांनी विविध शिखरे पादाक्रांत करावे, यासाठी सदैव उंच भरारी घ्यावे, आपला निश्चित ध्येय प्रेम.
त्यांच्याशी ध्वजारोहण त्या ठिकाणी झालं. ते महाराष्ट्र शासनाचे उपसंचालक क्रीडा व युवक सेवा सोलापूर माननीय श्री माणिक पाटील साहेब यांना आणि उपस्थित सर्व मान्यवरांना ते महाराष्ट्राची पारंपरिक वेशभूषा जागतिक भाषेमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या प्रमुख पाहुण्यांना या ठिकाणी नवीन या ठिकाणी सन्मानात येत आहेत. महाराष्ट्र शासनामार्फत ज्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, उपजिल्हास्तरीय अशा ज्या त्या ठिकाणी स्पर्धा होतात, त्या प्रत्येक स्पर्धेत प्रत्येक वर्षी कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी खेळाडूंनी त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. प्रत्येक वर्षी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर बक्षीस स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा नंबर त्या ठिकाणी येतोय. तसेच त्या मुलींचा जास्तीत आपला त्या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांना त्या ठिकाणी सन्मान होत आहे.
यानंतर विद्यालयाचं नाव राष्ट्रीय स्तरावरती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्या ठिकाणी समजलं गेलं. आपल्या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक, आंतरराष्ट्रीय कोच यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा करून देत आहेत. या शो मॅचसाठी प्रमुख पंच म्हणून.